नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही चाललोय वावरात मिरची तोडायला. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब पण करा.
नाही का? चल पटकन टाइम झाला.
मातीचं आहे.
हम्म.
हे काय
काय?
हेच वावर ना हो?
कोणतं का?
हे वरचं.
काय ना?
हे
हा
हे आपल्या घरा लागून येईल.
हा, हे काय इथे हे वावर, म्हणजे तिथे घर, हे दोन्ही घर आपले. मगाशी लय खतरनाक साप होता हा.
कुठं?
तिकडे गेलो तेव्हा पूर्ण नागिन होती.
होय,
हम्म.
लक्ष देऊन जात जा जरा.
गाडीवरती होतो ना मी, गावात गेलो तेव्हा.
कुठून जायचं?
हे तर नाही ना आपलं
एवढ्या अडचणीतून जायचं?
आहे. चल खाली बघायचं फक्त, खालून रस्ता होता. तू उगाच वरून आली तू. चल आता इकडनं
तुम्ही सांगायचं ना मग मला कुठून जायचंय कुठून नाही.
जाऊया इथून.
मला मी अजून एकदा एक पण वावर बघितला नाही हे सोडून. हो, इथून रस्ता होता
म्हटलं आज पाऊस येईल तर पाऊस पण नाही आला.
ना, मर इथून रस्ता आहे. मी एका हाताला कडं काढून ठेवलंय, एका हातात हाय अजून.
हम्म.
हा हा असं काय आहे पलीकडच्या याला ता तांदूळ इकडं नाही
हा एक साईडला आहे ना, इथे आहे ना, एक साईडला भात नाही आलं आणि एक साईडला भात आलं त्या साईडला. ठीक आहे.
आहे, सुकून गेलंय पर.
हा आपण मागच्या वेळी इकडे गेलोत ना ग, ते भाजी चावीची भाजी हे करायला.
पुढं हा हे काय या साईड रस्त्याने आलतो
हा हम्म.
वरती.
त्या चावीची भाजी आणि कंदमुळे बघितलं होतं.
आई बाबा आले की काय? होय हो,
तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. आणि चावीची भाजी आणि कंदमुळेची व्हिडिओ टाकली होती.
आई बाबा आलेत का
आई आणि आजी होती आणि अश्विन होती आणि मी होतो. नाही का?
म्हटलं? आई बाबा आले की काय?
नाही अजून ते गेलं बाजार करायला.
सारखे निघतात ते.
हा हे भात बीत बघ.
आपला वावर कुठे आहे? आपल्या वावरात नाही लावला भात?
हा आहे की हे काय हे पाहिजे.
आपल्या वावरात नाही लावला का? कुठं?
हा मम्मीने तर मिरच्या आणायला सांगितलं, मिरच्या घेऊन या आपण. इथे वावर आपल्या भाताचं.
मग डोळ्यात पाखरू गेलं.
पाखरू गेला कुठे गेलं? डोळ्यात पाखरू गेलं भाऊ. थांब थांब थांब. हाय हाय पाखरू आहे. बरंच मोठं पाखरू होतं, निघलं ते.
हा बाई इथे वावर आपला.
अरे यार,
मम्मीने सांगले इथं हे आणायला.
रस्ता कुठून आहे?
इथून जाऊया.
कुठून? इथून खाली जाऊन ढसळून जाऊ आपण. <laughs> गाड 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 गाड.
हो गाडी गाडी जाते. वरती पण किती दाट झाले जंगल. हा पूर्ण सागाची झाडं. लय अडचण वर जातं रानामध्ये. नीट चल, खाली पाया बोलून चल. हा बघ इथे भाताचा वावर आपला. त्या साईडला पण आहे, तिकडे दोन तीनच. तर सोयाबीन चालत नाही. हे बघ मम्मीने इथं हे मिरचीचे रोप लावलं. हे मिरची झाडं बघ कशी लावलं.
मी तोडणार आहे.
तोड की मिरच्या तू मग. बारीक बारीक आहे दादा. चला.
आपला कोणता भात आहे? खडा तांदूळ?
हा हे इंद्रायणी हे सगळं.
कोणता भात आहे? वास भारी भारी मारतोय.
हम्म.
आपलं वर्गच भरून आलंय यावर्षी.
ह्या वर्षी पूर्ण भरलेलं वावर आहे. नाही तर पहिले ना हे तर त्या साईड ना पाणी जास्त असलं ना मग ते भात सोडून जायचं माहिती का. आता ह्या वेळेस आहे बऱ्यापैकी. हे सगळे मिरच्याचे रोपात बघितले का? मिरच्या दिसते तुला?
हम्म हम्म
मिरच्या भरपूर लागल्या हा.
हम्म.
हे बघ
हे ह्या मोठ्या मोठ्या तोडायच्या. पकडा बरं चावी धरा. तिखट नाही ना होणार हात?
तोड मिरच्या. हा
हात तिखट नाही ना होणार?
हा हात तिकड होते.
आपल्याला न्यायला तोडायचे.
आपला घेऊन जायला पण तोड,
घरी आहेत, टोपलगच भरलंय घरी.
तरी पण घे.
आई ओरडते उगाच तोडली तर.
नाही कोण काय बोल की चल. मम्मीने सांगली ना तोडायला, घेऊन यायला सांगले. ते बोलले घेऊन ये. भात बघ ना अजून येईल, अजून दहा पंधरा दिवसांनी येईल तोडायला भात.
हम्म.
अजून ओले आहे ना सगळं. तिखट लागलं काय म्हणते?
डोळ्याला तिखट लागलंय, आग व्हायला लागली
हिच्या डोळ्याला तिखट लागलं, आग व्हायला लागली. मोठ्या मोठ्या मिरच्या घे, बसले ना घेऊ, लय झालं त्या.
आपल्याला. मी अजून घेणार, मला तिखट जेवण नाही, मला तिखट जेवण नाही भेट.
उद्या येऊ की आपण परत? उद्या परत येऊया.
हा तेवढंच करत बसायचं.
त्याला पाहिजे किती लांब आहे जाऊ घरापासून? जवळच आहे वावर आपलं. हा बाई इथे एक लाल मिरची आहे, तुला बघायची घ्यायची का?
हा तुमच्या का पायाकडे लई लाल मिरची आहेत,
दिसते का तुला? हा बघ लाल मिरची
तोडायचे उपकार केले तर लय भारी होईल.
तोडू घे.
मग हा
तू लाल लाल घ्यायची का? घेऊ लाल मिरच्या. हा इकडले आहेत
आग होसन, डोळ्याला चोळू नका.
तीन तीन आहेत इथं तर.
हम्म?
पकड हे जर.
खतरनाक मिरची आहे ही.
बस लय झालं या.
नाही आता तोडाय नाही येणार.
येईल ते परत.
तुम्ही हे बघितलं का कसं तोडलंय?
कसं?
कुठं काय
चला.
मला वाटलंय तुटलेलं आहे. तुम्ही शेंडासहित तोडलाय
काय
मिरचीचा.
हम्म.
शिव्या खाल्ल्या असत्या उगाच.
काय करते?
झालं बस झालं एवढंच.
अरे एवढ्या मिरच्या तोडतात का? एवढ्या लय झालाय मिरच्या, भरपूर झाल्यात मिरच्या. तुला मिरच्या तोडा नाही सांगले मी आता, बस
चला
चल.
पडून जा असाल.
मिरच्या किती तोडल्या का?
हो का?
भरपूर झाला मिरच्या तरी. बस चल, लय झाल्या मिरच्या.
लाल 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 लाल.
आज ते ऊन पण नाही काय, ऊन पडलो झालं आज, काय पाऊस बिऊस नाही आला नाही का? लाव घे बघ. अबे इथे होते
किती घाबरले मी.
पक्षी होत ते. हे तुला बघायचं की हे सागाचं झाड आहे ना, यातून लाल लाल रक्त निघते, बघायचं तुला?
नको आता चला.
हे बघ, हे बघ, अ हे ना पाणी नाही याला फक्त आहे ना हे असं असं करायचं. दाखवतो तुला. हे बघा तर मजा बघा. हे बघता का तुम्ही? हे पूर्ण लाल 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 लाल.
तिथे घ्या ना.
हे त्याला कवळं पाणी लागते. हे अजून ना हे चालू होतं पूर्ण लाल लाल पाणी.
आज जेवण एवढं तिखट बनत तोंडातून पाणी नाकातून पाणी आलं पाहिजे नाही.
वा एवढंच करतो.
<laughs>
एवढे एवढं तिखट.
खायला मजा येते ना मग.
हम्म.
भाकऱ्या बनवायच्या, भात घालते, आई आल्यावर भाजी बनवते. मी नाही बनवणार, यांना माझ्या हातची भाजी नाही आवडत ना.
आज काय कोणला?
तुम्हालाच, तुम्ही घरी चालला तुम्हाला दाखवते.
<laughs> अरे म्हणा तू रोज बनवते ना, म्हटलं आज जरा मम्मीच्या हातची भाजी खाऊ बघा.
हा खा ना, मम्मीच्याच हातची खा तुम्ही.
रोज तुझ्या हातची खावं लागते मला.
एवढ्या वर्ष खाते आता मम्मीच्याच हातची
हा मग त्याला काय झालं मग, नको खायला?
खा ना. माझी तर भाजी आवडत नाही ना.
आवडते की रे.
चला चला पुढं चला, आवडते
<laughs> रो- रोज ते घालते खायला मला. हा किती तोडल्या ग?
एवढ्या.
बघू.
हम्म, लय तिकडे लय झालंय मिरच्या.
हम्म त्या दिवशी मी जेवलं, जेवत जेवणात घेतले, मी रडायला लागले पार.
हां हा ना.
लय तिखट आहे.
हा बाई इथं होतं बरं का. हे सोयाबीनची टाकी कुठून सोयाबीनचं काम झालं इथं.
ते तिथं कापून टाकली.
हम्म. आज संध्याकाळी तो पंधरा शेटचा तो बारा वाजू आपण. हा ठीक आहे, सोयाबीन इथे लावली टाकली.
बर बर बाबा बर बर बाबा बर.
पप्पा बघ तिकडे.
डोंगर बघा ना किती भारी दिसते,
हा ना, बघ ना किती मस्त दिसतो वातावरण, बघ ना तो.
हिरवं हिरवं गार एकदम.
हम्म. हा आहे आम गावाकडचा नजर निसर्ग.
तेरे मस्त मस्त दोन तस
हा
ऊन नाही, ऊन गेलं.
ऊन गेलं आता. वाजले किती? पाच वाजले की
हम्म
पाच साडेपाच वाजले असेल.
दोडका लागलाय, दोडका.
हा कुठे दोडका?
का तो बा
चल बरं तिथं चल तर दोडका बघू चल.
जा ना तोडा. नाही मी धरते द्या.
याला तोडायचे का तुला?
हा
पण हा हे झालं रे, वाळा गेला तो.
तोडा ना, तोडा.
हा कडक झाला तो.
हा द्या, घ्या इकडं, चला.
आणि तू का कडक खाते का आता?
हा द्या.
अरे काय तोडला. चल चल, हा घे तुझा दोडका.
हा खरंच सुकलाय हो,
हा, मग मी काय म्हणतो, सुकला तो.
ते कडक झालं.
तेच म्हणतो ना तुला. तू नगर आपला.
हम्म हाय की मीटर इथून, मीटर बीटर आहे.
हा आहे की गाडीवरती लावा लागत नाही का?
सासूबाई तुमच्या पोराला घेऊन आले बघा मिरच्या तोडून. एवढीशा त्यांनी तोडून दिल्या नाही मला. म्हणतात आई बाबांना पाहिजे, म्हटलं त्यांनी तोडल्यात, म्हटलं तर तोडून दिलं नाही.
मला का काय तिची खीर करून खायची काय?
एवढे मिरच्या कोण खाते का? हा
<laughs> तिला घरापासून बोलत तर शिटिंग गाडी आणली.
एवढ्या मिरच्या कोण खाणार आहे? वाज झालं तेवढ्या मिरच्या.
अरे अजून आणायच्या उद्या तुम्हाला सात आठ दिवस पुरती अशा आणायच्या.
एवढं कोण खाते का? हा
मला पण तोडू दिला नाही, स्वतःने पण तोडलं नाही.
ते दोडका घेऊन चालले तिकडे वाळला दोडका.
ते कडू असणार कुठं तोडला तो कडू नको खा, कडू टाकून दे,
हे इथं एवढं लय मिरच्या लावून या.
पिकून जाते. पिकलेला ठेवा ना ते हिरवे हिरवे.
ते लाल लाल झालं ते.
चला किती लाल झाले झाडाला.
एवढेच लाल तोडून घेतल्या, सगळ्या कच्च्या आहेत आता.
मग तू
भरभर मोठ्या आहेत. एक साईडचं तोडलं, एक साईडचं आहे तसं आहे.
मग तुला म्हणून जास्त एवढं जरा जास्त घेऊन ये ना
ह्यांनी तोडू दिला नाही,
हम्म मी तोडून दिलं नाही.
त्या डबड्यातला घेऊन जाऊ का जसे का एकाच आणा गेली ती.
म्हणजे तोडू नको तोडू नको.